आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
वाडेबोल्हाई तालुका हवेली जिल्हा पुणे येथील माऊली बालकाश्रम येथील त्याच बालगृहातील शिपाई कर्मचारी यांनी दोन अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार केले. या गंभीर घटनेने लोणीकंद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या मानवतेला काळीमा फासणाऱ्या गंभीर घटनेबाबत वंचित बहुजन युवा आघाडी पुणे जिल्हा यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. या घटनेबाबत वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय आल्हाट यांनी महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्याचे आयुक्त माननीय नयना गुंडे यांची समक्ष भेट घेऊन या गंभीर घटनेबाबत तसेच माऊली बालकाश्रम वाडेबोल्हाई येथील बालगृहामध्ये या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवणे तसेच बालगृहातील मुलांना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध नसल्याबाबत मुलांना खेळाचे मैदान व विविध उपलब्ध नसल्याची माहिती दिली आहे. या संस्थेच्या भोंगळ कामकाजाकडे बालकल्याण समिती नंबर एक यांनी जाणीवपूर्वक लक्ष दुर्लक्ष केले असून मनमानी कारभार करत आहे. बालकल्याण समिती पुणे व संस्था चालक यांच्या संगनमताने ही घटना दडपण्याचा प्रयत्न केला आहे. यास संस्था चालक व बालकल्याण समिती नंबर एक हे संपूर्णपणे जबाबदार असून ही समिती तात्काळ बरखास्त करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी युवा आघाडी पुणेचे विक्रांत आल्हाट यांनी केली आहे. दोन महिन्यांपूर्वी आळंदी येथील बालकाश्रम मध्ये एका मुलावर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली होती. त्यावेळी या संस्थेची मान्यता तात्काळ रद्द करण्यात आली. मुलावर झालेले लैंगिक अत्याचार, शैक्षणिक नुकसान व भविष्याचे वाटोळे केले असून यास पूर्णपणे संस्था चालकांचा बेजबाबदारपणा व दुर्लक्षितपणा असल्याने या संस्थेची तात्काळ मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन युवा आघाडी पुणे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. झालेल्या घटनेबाबत सखोल चौकशी करण्यात येऊन तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन माननीय आयुक्त नयना गुंडे यांनी दिली आहे. बहुजन वंचित विकास आघाडी पुणे जिल्ह्याच्या वतीने लोणीकंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंभार सो यांची समक्ष भेट घेऊन या घटनेमध्ये बेजबाबदार व दुर्लक्षितपणा करणारे घटना दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या संस्था चालक यांना सह आरोपी करून संस्था चालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी त्वरित कारवाई न केल्यास पोलीस स्टेशन समोर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा बहुजन वंचित विकास आघाडी पुणे जिल्ह्याच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष विक्रांत आल्हाट, खेड तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ सोनवणे, तालुका संघटक अनिलभाऊ गंगावणे, प्रकाश नितनवरे व साहिल वाघमारे इत्यादी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, पुणे.
लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये आम्ही वाडेबोल्हाई येथे या ठिकाणी लहान मुलांचा लैंगिक अत्याचार झाला, त्या संदर्भात अ, पोलीस स्टेशनचे प्रभारी पी आय कुंभार साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. कुंभार साहेबांनी आम्हाला व्यवस्थित सहकार्य करून सर्व प्रकरणाची व्यवस्थित माहिती दिलेली आहे. त्यांनी आरोपींना अटकसुद्धा केलेली आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी संस्था चालक जो कोणी असेल त्याला अटक केली पाहिजे आणि त्या संस्थेला ज्यांनी परवानगी दिली त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे आणि त्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. प्रथमतः अशी घटना परत घडू नये पंडित जवाहरलाल नेहरू म्हणून गेले का लहान मुलं देवाघरची फुलं असतात. आम्ही या प्रकरणासंदर्भात आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष आदरणीय अ, बाळासाहेब आंबेडकर यांना या संदर्भात माहिती देणार आहोत. त्याचबरोबर पुणे जिल्हा सॉरी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अनिल अण्णा जाधव यांना या संदर्भात माहिती देऊन या संदर्भात जर मुख्य संचालकाला अटक नाही झाली तर आम्ही थोड्याच दिवसामध्ये लोणीकंद पोलीस स्टेशन पुढे भव्य तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत. जय हिंद, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.